नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहता police bharti 2025 आतापर्यंत जवळपास सर्व जे जिल्हे असतील त्यांनी आपले परिपत्रक ग्राउंडबद्दलचे तुमच्या पुढे समोर आलेच असतील. आतापर्यंत तुम्ही बरेच जिल्ह्यांचे परिपत्रक बघितले असतील. ठीक आहे, तर आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्याचे परिपत्रक आतापर्यंत आलेले आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूच. माझ्याकडे जे जे पण परिपत्रक आहे ते मी दाखवतोच आणि सोबतच सर्वात इम्पॉर्टंट की आपलं हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकते. आपल्या ज्या मागच्या 2-3 भरत्याचा आपण इतिहास बघितला तर आपलं हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकते हे पण आपण डिस्कस करणार आहोतच. आणि सोबतच की जे मुंबईला ज्यांनी पण फॉर्म भरला असेल, मुंबईचं परिपत्रक तुम्ही बघितलं असेलच की 11 तारीखपासून त्यांचं पण फिजिकल सुरू होत आहे. तर ठीक आहे, तर ते फिजिकल आता बऱ्याच मुलांना असा डाऊट आहे की ते पुढं पोरं असे म्हणजे वाटत आहे मुलांना की 100% ते ग्राउंड पुढं जात आहे. ठीक आहे, तर याच्यावर आपण चर्चा करू सविस्तर पुढं. ठीक आहे, चला तर चॅनलवरती नवीन असाल <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरती रिलेटेड व्हिडिओ चॅनलवर येतच असतात. ठीक आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी की आपल्याकडं ज्या ज्या जिल्ह्यांचे परिपत्रक आहेत ते मी दाखवून देतो. ठीक आहे, तर आता बघू शकता तुम्ही ठाण्याचं परिपत्रक आहे की तुमचं जे मैदानी चाचणी आहे ती 11/2 11 तारीखपासूनच जवळपास 11 ते 20 या दरम्यान जे सर्व जिल्हे असतील, अजून काही काही जिल्ह्यांचं परिपत्रक आलेलं नसेल तर ते तुम्ही गाफील राहू नका. त्या दरम्यान तर जवळपास सर्व जिल्ह्यांचे ग्राउंड हे तुमचं नियोजन आहेत सर्व जिल्ह्यांचे. ठीक आहे, तर 11पासून तुम्ही पकडून झाला की 11पासूनच सर्व जिल्हे, आता ज्या ज्या जिल्ह्यांचे काही काही जिल्ह्यांचे परिपत्रक अजून आलेले नाहीत तर तेच पकडून झाला तुम्ही की 11 ते 20च्या दरम्यान सर्वच जिल्ह्याचे ग्राउंड घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तर हे ठाण्याचं बघू शकता तुम्ही 11/2/2026पासून यांचं सुरू होणार आहे. ठीक आहे, तर दररोज किती 2000 उमेदवार इथं बोलवण्यात येणार आहे. हे झालं ठाणे. त्यानंतर बघू शकता तुम्ही हे कारागृहाचं पण आहे सोबतच पोलीस आयुक्तालय नागपूर शहर. ठीक आहे, तर नागपूरचं बघू शकता तुम्ही की जे नागपूरचं शारीरिक नागपूर पदाची, ठीक आहे, तर 11/2 पासून 7/3 पर्यंत म्हणजे 7 मार्चपर्यंत 17 दिवसात तुमचं <clears throat> यांचं होणार आहे. आणि सोबतच कारागृहाचं बी सोबत घेणार आहे. कारागृहाचं डेट बघू शकता तुम्ही की 11/3 पासून 24/4 कारागृहाला जास्त फॉर्म आहेत म्हणून याचे जास्त दिवस तुमचं शारीरिक चाचणी चालणार आहे तुमची. ठीक आहे, किती 27 दिवसाचं आहे. आणि सोबतच ज्यांचे पण काही काही ठिकाणी मुलांचे एकाच दिवशी 2-2 ग्राउंड येतील भविष्यात पुढे चालून. ठीक आहे, तर जे ज्यांचे ग्राउंड असे कोलॅप्स होतील त्यांनी काही जास्त लोड घेऊ नका, तिथे जाऊन तुम्ही ते करू शकता जर एकाच दिवशी कोणाचे जर 2 ग्राउंड आले तर. ठीक आहे, तर <clears throat> ठीक आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकता मुंबई. आता सर्वात जास्त फॉर्म असणारा जिल्हा म्हणजे आपला मुंबईला सर्वात जास्त फॉर्म असते. ठीक आहे, तर मुंबईचं बघू शकता तुम्ही यांनी त्यांचं परिपत्रक हे ऑफिशियल परिपत्रक आहे की त्यांनी सांगितलं आहे की तुमची शारीरिक चाचणी 11 पासूनच आम्ही घेणार आहोत.
प्रतिदिन किती, शेवट पहिले स्टार्टिंगचे 2 दिवस 2500 महिला आणि 5000 पुरुष. त्यानंतर किती बघू शकता तुम्ही, प्रतिदिन 9000 पुरुषांना उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. ठीक आहे, तर ही मुंबईची अपडेट तुम्ही बघू शकता. सर्वात जास्त मुलं मुंबईला असतात हे सर्वांना माहीतच आहे. आणि मुलांना आता एक सर्वात मेन हाच डाऊट आहे की मुंबईचा आपलं जे ग्राउंड आहे ते पुढं जाणार का. ठीक आहे, तर याच्याबद्दल कोणाला माहिती नाही, तुम्हाला माहीतच असेल. तुम्ही इकडे तिकडे बघसाल आणि उगाच तुम्ही कन्फ्यूज होताल. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुमचं जे 11 तारीख आहे ना तुमची, 11 फेब्रुवारी तुम्ही टार्गेट ठेवून चाला. ठीक आहे, तयारी तुमची वाया जाणार नाही, पुढं जाते नाही जात ही नंतरची गोष्ट आहे, पण तुमची तयारी ही असली पाहिजे 11 तारखेच्या हिशोबानं. ठीक आहे, तर तुमचे जो नंबर असतं फॉर्म भरताना तो नंबर बघा, तुमचं फिजिकल कधीपर्यंत येऊ शकते त्या हिशोबाने तुमची तयारी ठेवा. मुंबईची आतापर्यंतचे अपडेट कोणाला माहीत नाही आहे की फिजिकल आपलं पुढं जातं आहे नाही जात. ठीक आहे, तर तुमची तयारी ही 100% 11 फेब्रुवारीच्या हिशोबानंच असली पाहिजे. ठीक आहे, ह्या वर्षी फक्त <clears throat> मागच्या वर्षीचा जर आपण इतिहास बघितला मुंबईचा फक्त, की मुंबईचा एक महिना तरी जवळपास लेट होतो बाकी जिल्ह्यांपेक्षा, पण ह्या वर्षी आता त्यांनी परिपत्रकच आपल्या पुढं हे म्हणजे परिपत्रक आपल्या पुढं ऑफिशियली आलं आहे, तर आपल्याला तयारी आपली भैया 11 फेब्रुवारीपासून करावी लागेल. याच्यानंतर काही अपडेट आलाच तर नक्कीच मी चॅनलवरती टाकणार आहे, परंतु आपली तयारी ही असली पाहिजे 11 फेब्रुवारीपासून. ठीक आहे, ठीक आहे, तर त्यानंतर बघा धुळे जिल्हा, तर हे बघू शकता तुम्ही, शिपाई भरती 2025 दिनांक 11/2 पासून प्रक्रिया सुरू तुमची होणार आहे. ठीक आहे, तर धुळे जिल्ह्याची पण ग्राउंड 11 फेब्रुवारीपासून नक्कीच सुरू होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता सोलापूर शहर पोलीस. ठीक आहे, सोलापूरचं कधीपासून, तर हे बघू शकता तुम्ही दिनांक 11/2 म्हणजे हे पण 11 फेब्रुवारीपासून नक्कीच आपलं सोलापूर शहर यांचं पण 11पासूनच सुरू होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता चंद्रपूरचं अपडेट हे इथं बघू शकता तुम्ही 11/2 पासून तुमचं पण सुरू होणार आहे फिजिकल. ठीक आहे, तर हे जे परिपत्रक आहे, ज्या ज्या जिल्ह्याचे परिपत्रक आलेले आहे ते दाखवते मी, हे ऑफिशियल आहे. ठीक आहे, याच्यानंतर बरेच आता सोबतच बाकी जिल्ह्यांचे पण येणार आहेत. आतापर्यंत जेवढे आलेत हे तुमच्या पुढे मी सांगत आहे. ठीक आहे, तर आता हे बघू शकता तुम्ही गडचिरोलीचं आहे. ठीक आहे, तर 11/2 म्हणजे 11 फेब्रुवारीपासून गडचिरोलीचं पण सुद्धा तुमचं फिजिकल सुरू होणार आहे. ठीक आहे, तर आता माझ्याकडे जेवढे अपडेट होते आतापर्यंत जेवढे आले असतील तर तेवढ्या जिल्ह्यांच्या मी तुमच्या पुढं जे परिपत्रक असतील ते सांगितलेले आहे. अजून जे जिल्हे येतील म्हणजे सर्वात मेन तुम्ही हे ध्यानात ठेवा, तुमचं 11पासून 20च्या दरम्यान सर्व जिल्ह्यांचे, कोणता पण जिल्हा असेल तुमचा 11 ते 20च्या दरम्यान तुमचं फिजिकल सुरू होणार आहे. जो छोटा जिल्हा असेल 10-15 दिवसापर्यंत तुमचं फिजिकल एंड होऊन जाणार आहे. ठीक आहे, मोठा जिल्ह्याच आता म्हणजे मुंबई, पुणे हे 2-3 जिल्हे जर धरले त्यांचं पण परिपत्रक आले आहे. तर छोटा जिल्हा, तर मोठ्या जिल्ह्यांचं आलं म्हणजे छोटा जिल्हा काय विषय. ठीक आहे, तर छोट्या जिल्ह्यांचं पण परिपत्रक येऊन जाईल, टेन्शन घेऊ नका. ज्या तुमचा जो जिल्हा असेल त्याचं जर आतापर्यंत आलं नसेल तर तुम्ही जास्त ताण घेऊ नका. तुमची तयारी 11 तुम्ही टार्गेट ठेवा तुमच्या पुढं 11 फेब्रुवारीपासून तुमचं फिजिकल सुरू होणार आहे आणि त्याच हिशोबाने तुमचं नियोजन जे असेल ते ठेवा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोबतच पोलीस भरतीबद्दल काही अपडेट असले चॅनलवरती येत राहीलच, त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत भैया जय हिंद, जय महाराष्ट्र.